મારી મહીસાગરને આરે ઢોલ વાગે છે. હે વાગે છે ઢોલ વાગે છે. કે મારી મહીસાગરને આરે ઢોલ, કે મારી મહીસાગરને આરે ઢોલ વાગે છે. ગોમ ગોમના સોનીડા આવે છે, આવે છે હું લાવે છે, કે મારી માની તે નથણી લાવે છે. હે કે મારી મહીસાગરને આરે ઢોલ, કે મારી મહીસાગરને આરે ઢોલ વાગે છે.
गेल्या अनेक वर्षांपासून Navi Mumbai मध्ये Airoli येथे सर्वात मोठ्या नवरात्र उत्सवाचे आयोजन ShivSena ठाकरे गटाचे माजी नगरसेवक MK Madhvi यांच्या नेतृत्वात करण्यात येत आहे. यंदा देखील मोठ्या उत्साहामध्ये या नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. MK Madhvi आयोजित करण मित्र मंडळ धमाल दांडियाचे आयोजन करण्यात आले असून महिला वर्गाचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. Navi Mumbai परिसरातील अनेक महिला, तरुण तरुणी दांडिया खेळण्यासाठी येथे हजेरी लावत आहेत. गरब्यावर ठेका घेताना देखील दिसत आहेत. त्याचसोबत राजकीय मंडळी आणि सिने कलाकार देखील येथे पाहायला मिळतात. त्यामुळे या कार्यक्रमाची शोभा अधिक वाढते. नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी सुद्धा अनेक महिला आणि तरुण तरुणी दांडिया खेळण्यामध्ये सहभाग घेतला होता. व्हिडिओ जर्नलिस्ट बादशाहसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.